मित्रांनो, स्पर्धा परीक्षा देणाऱ्या सर्व उमेदवारांसाठी एक महत्त्वाची माहिती. तुम्हाला P D C C bank किंवा इतर स्पर्धा परीक्षांचे जुने प्रश्नपत्रिका हव्या आहेत का? पी डी सी सी बँकेच्या जुन्या लेखनिक पदासाठी च्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्या आपल्याकडे उपलब्ध आहेत. तर सध्या पी डी सी सी बँकेच्या लेखनिक पदाची जी काही परीक्षा आहे ती लवकरात लवकर होणार असून त्यासाठी अभ्यासासाठी आपल्याकडे मागील ज्या काही जुन्या प्रश्नपत्रिका होत्या, दोन हजार अठरामध्ये जी लेखनिक पदाची परीक्षा झाली होती तर त्या प्रश्नपत्रिका आपल्याकडे उपलब्ध आहेत. जर का तुम्हाला प्रश्नपत्रिका डाउनलोड करायच्या असतील तर आपला टेलिग्राम ग्रुप आजच जॉईन करा. ग्रुपमध्ये तुम्हाला मिळेल मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका, सराव सेट्स, नोट्स, नवीन भरती अपडेट्स. टेलिग्राम ग्रुप जॉईन करण्यासाठी खाली दिलेल्या डिस्क्रिप्शनमधील लिंकवर क्लिक करा आणि तुमच्या अभ्यासाला एक नवा वेग द्या. मित्रांनो, जर व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.